कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता थकलेल्या हातांना आधार. अरे पोरा, जरा समजून घे रे बापाला, तुझ्याही नकळत तोच तर असतो कारण तुझ्या यशाला. अरे पोरा, जरा समजून घे रे बापाला, तुझ्याही नकळत तोच तर असतो कारण तुझ्या यशाला. आईचा ओघळणारा अश्रू तुला रे कसा दिसतो, मग हृदयातून भिजलेला बाप तुला कोरडाच का रे वाटतो? आईचा ओघळणारा अश्रू तुला रे कसा दिसतो, मग हृदयातून भिजलेला बाप तुला कोरडाच का रे वाटतो? आईच्या पंखाखालचं संरक्षण तुला कळतं, पण बापाचं टोचून बोलणंच तर तुला उडायला शिकवतं. आईच्या पंखाखालचं संरक्षण तुला कळतं, पण बापाचं टोचून बोलणंच तर तुला उडायला शिकवतं. जेव्हा सारीच कमाई खर्च व्हायची तेव्हा काहीच नव्हतं रे उरत, पण त्या गोष्टीची तो कधी तक्रार नव्हता हो करत. जेव्हा सारीच कमाई खर्च व्हायची तेव्हा काहीच नव्हतं रे उरत, पण त्या गोष्टीची तो कधी तक्रार नव्हता हो करत. गैरसमजाचं बीज तुझ्या मनातलं वटवृक्ष होण्याआधीच काढून टाक, त्याच्या दबलेल्या भावनांना तुझ्या मायेनं झाकून टाक. गैरसमजाचं बीज तुझ्या मनातलं वटवृक्ष होण्याआधीच काढून टाक, त्याच्या दबलेल्या भावनांना तुझ्या मायेनं झाकून टाक. कारण नसतं रे व्हायचं त्याला तुझ्या मिळकतीचा भागीदार, त्याला फक्त हवा असतो त्याच्या थकलेल्या हातांना तुझा आधार. कारण नसतं रे व्हायचं त्याला तुझ्या मिळकतीचा भागीदार, त्याला फक्त हवा असतो त्याच्या थकलेल्या हातांना तुझा आधार, त्याच्या थकलेल्या हातांना तुझा आधार.